Hello guys, welcome back to new blog. तर आत्ताच आमची सकाळ झालेली आहे. तर म्हणजे सकाळ आमची नाही, सगळ्यांची झालेली आहे. तर आता आम्ही गडाच्या पायथ्याशी आहे. तर आम्ही आता इथं रूम घेतली होती आणि या रूम मध्ये खूप वास येतोय आणि तरी पण आम्ही कस तरी दिवस काढलाय, रात्र काढली. रात्र ही सगळं कुमट कुमट वास येतोय, पण आता काढली रात्र कस तरी. ऋषी शेठ झोपलेले, बाबा गेलो तो चार चाकी झोपायला. राहुल दाजी हो इथं बसलेत खुर्ची आणि मामा गेला आंघोळीला आणि हो इथं पप्पा झोपलो होता, आम्ही सगळे खाली झोपलेलो होतो. चला आता जाऊयात आपण आंघोळ करून रायगडाच्या.
मामा न आंघोळ करताच बाहेर आलेला आहे.
आकाश नाही म्हणजे तुम्ही समजून घ्या तुमच्या ह्याने. आणि चला आता आंघोळ फ्रेश येऊन जेवण करून जाऊयात.
लाईट बंद कर.
अं, गडा गड चढण्यासाठी आपल्याला महाराजांकडे जायचंय, चला जाऊयात.
तुझे बाप
गाईस तर आता बघा इथं डोंगर आहे आणि इथं सगळे ब्रश करत आहेत आणि यांची आंघोळ झालेली आहे आणि यांची राहिलेली आहे. एका वेळेस दोन काम होऊ शकत नाही त्यांची. तर guys, welcome back to new blog. तर आज डे किती आहे दिवस? पाचवा, डे फाईव्ह. तर day five challenge, one crore rupees earn. बघा वातावरण, वातावरण टाईट गाईज, वातावरण.
आणि तुम्ही हा
बघा सगळेजण फिरायला आलेले आहेत गाईज. तर आता आम्ही बघा गाडी लावते ते पप्पा, ऋषीभाऊ बघते ते गाडी कशी लावते ते
कशी लावत्यात म्हणजे मला माहितच नाही जणू.
तुम्हाला माहितीच नाही. तर चला आता आम्ही चाललोय राजगडावरती. आता पायऱ्यांनी चाललेलो आहे. आता रस्ता आहे पण पुढे जाऊन पायऱ्या आहेत. तर चला जाऊयात गाईज. गाईज तर बघू शकता आता आम्ही सगळे गड चढायला सुरुवात केलेली आहे. गाईज तास झाला चालतोय आता आम्ही. हो का, ही पहिल्या जुन्या मातीच्या पायऱ्या, आता ही आताच्या पायऱ्या आहेत. काय माहित कधीच्या आहेत. हो का, सगळ्यांनी अवश्य या नक्कीच. गाईज इथं काय केलेले, तटबंदी केलेली. कुठे कुठे आई शपथ,
ही तटबंदी खाली कुठं दाखवते.
हीच तटबंदी आहे.
अहो, इथनं नजर ठेवली जायची,
इथून हो का, इथून नजर ठेवली जायची आणि इकडून तोप लावली जायची.
तोप लावली जायची तिथं.
हा हो का, इथं वातावरण बघा गाईस. गाईज आता परत जाऊयात माघारी. दम लागलेला आहे सगळ्यांना. वातावरण बघा कसं काय खतरनाक. गाईस इकडून बघितलं खाली ढग दिसत ते सारखा ना. हो असं हा वातावरण कसं, नक्की सगळ्यांनी अवश्य राजगडावरती.
हो, इकडे कॉपी कसली येते?
खेकडा गाईज घ्यायचं का?
गाईज.
तर आता आपण स्वर्गात आहे. मस्त असं वाटतं आता वातावरणात. बेकार विषय, बेकार नियोजन, बेकार सगळं. बघा गाईज किती वरती आहे. हो किती उंच आहे. यांच्या बोकांडी एखादा दगड जर पडला
ए थांबा येते.
पाय. हा गाईस तर दरवाजा इथे आहे आणि इकडून दरवाजा कोण तोडत असेल त्यासाठी इकडून वार करायला. आता आतमध्ये चाललेलं आहे भावांनो गाईस. तर इथे बघा काय लावलेलं आहे. तर आता जाऊयात आतमध्ये, प्रवेश करूयात. हो का, इथं घोडं बांधाय तबेला होता होता की.
हो, इथं कोण होतो?
हो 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 भाई, प्यावर पाणी. आता प्रवेश केलेला आहे आपण गडावरती. आता बघा वातावरण. बेकार विषय भाऊ, यावाच लागतोय.
वजन असेल की दोन टनचं, दोन टनाच्या पुढे.
हे काय कोकम आहे का?
हा, कोकमचं झाड असतं, झाडापासून त्या फळं असतं ते.
कशापासून तयार होते?
ते उन्हाळ्यात असतं झाड.
मग तुम्ही साठा केलाय का?
हा हा, उन्हाळ्यामध्ये.
कुठं पण येतो होय?
नाही नाही, हे आमच्या इकडेच आहे कोकणात.
होय, कोकणात. तुम्ही कोकणातलं होय?
मग कोकणच आहे ना.
ही कोकण एरिया होय.
हा हा, कोकण आहे.
कोकम सरबत.
फक्त साखर बिकर.
या सर्व मी रेडीमेड केलेलं आहे, तयार केलेलं आहे.
गोड असतो का?
हा, गोड आंबट, याचे पित्त वगैरे होत नाही.
पित्त होत नाही.
हम्म.
घेऊ का?
थांबा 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 थांबा.
हो, घेतोय मग ते पुढे पुढे. हो हो. वाढली गोडी त्यांनी नाही इथे एक होत.
शेवट.